बारह वर्ष से लहू बहने का रोग था। उसने बहुत वैद्य से बड़ा दुख उठाया और अपना सब माल व्यय करने पर भी उसे कुछ लाभ न हुआ था, परंतु और भी रोगी हो गई थी। वह यीशु की चर्चा सुनकर भीड़ में उसके पीछे से आई और उसके वस्त्र को छू लिया, क्योंकि वह कहती थी, यदि मैं उसके वस्त्र ही को छू लूंगी तो चंगी हो जाऊंगी। और तुरंत उसका लहू बहना बंद हो गया और उसने अपनी देह में जान लिया कि मैं उस बीमारी से अच्छी हो गई हूँ। यीशु ने तुरंत अपने यीशु ने अपने मन में जान लिया कि मुझ में से सामर्थ्य निकली है और भीड़ में पीछे पीछे फिर कर पूछा, मेरा वस्त्र किसने छुआ?
हालेलुया. इस वचन के लिए दुआ करेंगे, अपनी आंखों को बंद करेंगे और दुआ करेंगे. हालेलुया, प्रेज लॉर्ड, धन्यवाद परमेश्वर. Thank you Lord Jesus, Bapa, bless बापा, प्रत्येकाला तू स्पर्श कर परमेश्वर. प्रत्येकाचे कान, आत्मिक कान, आत्मिक नेत्र तू उघड परमेश्वर. हालेलुया बापा, माझा उणेपणा, दोष, अपराध मी तुझ्या रक्ताने झाकून टाकतो. माझ्या मुखारपिंडाला अंतःकरणाला स्पर्श कर आणि तुझ्या गौरवासाठी जे योग्य आहे, मंडळीच्या उन्नतीसाठी जे योग्य आहे तेच माझ्या मुखातून निघू दे. हालेलुया, धन्यवाद. प्रार्थना विनंती नासरेथ येशू ख्रिस्ताच्या गोड पवित्र नावात केली, मी मान्य कर पिता, आमेन. हालेलुया. आणि मराठी हिंदी मिक्स केलं चालतं. हालेलुया. आणि मार्क पाचवा अध्याय पंचवीस ते तीस वर्षामध्ये आपण पाहिलं, इथे एक घटना आपल्याला दिसते. आणि जी बारा वर्ष रक्तस्रावी स्त्री आहे ती शॉर्टमध्ये सांगतो, बारा वर्ष रक्तस्रावी स्त्री जी आहे तिला फार एक जुनाट आजार होता. खरं तर मी दुसऱ्या वर्षाची तयारी करून आलतो, पण जे काही सकाळी पाटील सिस्टरच्या तब्येतीसाठी मी फोन केला तेव्हा ते कळलं आणि तेव्हा माझं अंतःकरण भरून आलं आणि देवाने मला वेगळ्या वचनाची प्रेरणा दिली. हालेलुया. आणि ठीक आहे, जाऊ द्या, जे असेल ते, जे देव प्रेरणा देईल ते. तर जी बारा वर्ष स्त्री होती ती खूप वर्ष त्या आजाराने पिडलेली होती, खूप वर्ष. आणि इतकी पिडली होती की तिने आपलं जे काय होतं नव्हतं ते सर्व काही खर्चलं होतं, बरोबर. आणि तुम्हाला माहित आहे, एक, एक म्हण आहे की कोर्टाची दवाखान्याची पायरी चढू नका, बरोबर. कारण तिथं एकदा चढलं की मग आपण काय नाही, नुसतं मागा घ्याय घेताच येत नाही आणि सगळं आपलं तिकडं तिकडंच जातं, वेळ, पैसा, सर्व सर्व गोष्टी. आणि खूप वाईट गोष्ट आहे ती, कारण की त्या बारा वर्ष रक्तस्रावी स्त्रीनं आपलं सर्वस्व खर्चलं होतं आणि एवढं खर्च सुद्धा काय झालं होतं, तिला फार पीड्यामधून जावं लागलं होतं. मराठी आहे का बायबल? कारण मीच वाचतो नाही तर मराठी. मार्क पाचवा अध्याय, मराठीमध्ये बघू काय शब्द आहे. तेव्हा बारा वर्ष रक्तस्राव होत असलेली एक स्त्री होती, तिने बहुत वैद्यांच्या हातून पुष्कळ दुःख सोसून, बरोबर, म्हणजे दवाखान्यात तर ती गेली होती, बऱ्याच दवाखान्यात, पुष्कळ वैद्य, पुष्कळ म्हणजे हिंदीमध्ये काय शब्द आहे, बहुत, बहुत सारे दवाखाने, बहुत सारे हॉस्पिटल, बहुत सारे P H D, M D, B B H B A M S, B H M S, Ayurvedic, homeopathy जो अभी है, असं पुष्कळ वैद्यांच्या हातून तिने पुष्कळ दुःख सोसलं होतं. आणि काय आहे पुढं, आणि तिने आपले होते नव्हते, जे होते ते पण, आणि नव्हते म्हणजे कुणाकडनं तर उसने पासने घेऊन तिने आणले असतील. Hallelujah, praise Lord. होते नव्हते ते सगळे तिने खर्चून टाकले होते. तरी तरी काय झालं होतं, बळी न होता तिचा रोग अधिकच झाला होता. Praise Lord. आणि खूप दुःखद ही घटना आहे, हे वचन आहे. जेव्हा तुम्ही अंतःकरणपूर्वक हे वचन वाचाल तेव्हा तुम्हाला तिच्या त्या बारा वर्ष रक्तस्रावी स्त्रीच्या वेदना तुम्हाला समजून येतील. हालेलुया. आणि त्याचा अनुभव मी आज सकाळी घेतलेला आहे जेव्हा मी फोन केला आणि तेव्हा मला खूप वेदना झाल्या आणि देवाने मला या वचनाची प्रेरणा दिली. हालेलुया. आणि पुष्कळ दुःख सोसलं होतं, पुष्कळ जे होतं नव्हतं ते खर्चलं होतं आणि पुष्कळ दगदग सो सहन केली होती, तरी तो आजार वाढतच चालला होता. Hallelujah, praise Lord, praise Lord. मग काय झालेलं आहे, मग मग तिने काय केलेलं आहे, तिला येशूविषयीच्या गोष्टी ऐकण्यात आलेल्या आहेत. कुणाकडनं तरी येशूविषयीची गोष्ट तिने ऐकलेली आहे, कुणाकडनं तर तिला समजलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त आरोग्य देणार आहे, कुणाकडनं तर तिला समजलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त रोग आजार व्याधी बरं करणार आहे, कुणाकडनं तर समजलं आहे प्रभू येशू ख्रिस्ताविषयी साक्ष सुरुवात तिला समजलेली आहे. आणि तिला हेही समजलेलं आहे की तो प्रभू, तो प्रभू येशू ख्रिस्त आज आपल्या गावामधून जाणार आहे. हालेलुया. हालेलुया. इतक्या दुःखात परिस्थितीमध्ये असताना देखील, इतक्या वाईट स्थितीमधून जात असताना देखील तिला ती एक आनंदाची बातमी समजलेली होती की प्रभू येशू ख्रिस्ताविषयी तिने ते ऐकलं होतं आणि प्रभू येशू ख्रिस्त आज आपल्या गावामधून जाणार आहे हे तिला समजलं होतं. आणि जब उसने सुना कि ये प्रभु यीशु मसीह के बारे में और प्रभु यीशु मसीह जो चंगाई देता है उसके बारे में सुना और प्रभु यीशु मसीह आज हमारे गांव में से जाने वाला है ये उसने सुना. तब वो बोली, तब वो उसने अपना सब दुख, अपना सब कर्जा या जो भी कुछ है तकलीफ, वो सब भूलकर उसने विश्वास से कहा. क्या कहा? तिने म्हटले, मी हे महत्वाचं वचन आहे ज्या वचनावर हे पुढचं बोलणार आहे की तिने म्हटले की मी केवळ त्याच्या वस्त्राच्या वस्त्राला शिवले तरी बरी होईल. आणि काय काही भाषांतरामध्ये वस्त्राच्या गोंडाला शिवले तरी बरी होईल असं आहे. माझ्या भाषांतरामध्ये वस्त्राला शिवले तर आहे, काय काय भाषांतरामध्ये वस्त्राच्या गोंडाला पण शिवण्याचा उल्लेख आहे. पण ठीक आहे, मला तुम्हाला काय सांगायचं आहे, जे महत्वाचं वचन आहे ते हे आहे की आज मला माहित नाही तुमची परिस्थिती काय आहे. आज मला माहित नाही की कोण तू कोण किती आजारी आहे, कोण किती कर्जात आहे, कोण किती व्याधीमध्ये आहे, कोण किती दुःखात कष्टात आहे, मला माहित नाही. पण आज मला सकाळी देवाने ही वचनाची प्रेरणा दिलेली आहे की आज तुम्हाला एकच गोष्ट करणं गरजेचं आहे, जी ती बारा वर्षाच्या रक्तस्रावी स्त्रीने केली. आज आपको एक ही चीज करने की जरूरत है जो बारह साल से लहू बहने वाली वो स्त्री ने की है. उसने विश्वास से प्रभु यीशु को छुआ है. Hallelujah, praise Lord, praise Lord. आप किस तकलीफ में हैं, आप किस बीमारी में हैं, किस कर्ज में हैं, मुझे मालूम नहीं, लेकिन आज का वचन जो आया है वो ये है कि आपको विश्वास से प्रभु यीशु मसीह को छूना है. तुम्ही म्हणाल, या अध्यायामध्ये पुढे पाहिलं तर खूप गर्दी होती प्रभू येशू ख्रिस्तांच्या आसपास. ठीक आहे, बावीस एकतीसावं वचन वाचा. त्याचे शिष्य त्याला म्हणाले, लोक समुदाय आपल्या भोवती गर्दी करीत आहे हे आपण पाहता आणि मला कोणी स्पर्श केला हे कसे म्हणता? हिंदीमध्ये आहे एकतीस.
उसके चेलों ने उससे कहा, तू देखता है कि भीड़ तुझ पर गिरी पड़ती है और तू कहता है कि किसने मुझे छुआ?
हम्म. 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 हालेलुया. त्याच्या आधीचं वचन वाचा, तिसावं.
यीशु ने तुरंत यीशु ने तुरंत अपने अपने में जान लिया कि मुझ में से सामर्थ निकली है और भीड़ में से भीड़ भीड़ में पीछे फिर कर पूछा, मेरा वस्त्र किसने छुआ?
हालेलुया. आता इथं आपल्याला पाहायला मिळतं, जेव्हा त्या स्त्रीने मनात म्हणलं, विश्वासाने म्हणलं, विश्वास ठेवला त्या सुवार्तेवर, साक्षीवर, वचनावर की प्रभू येशू ख्रिस्त मला मी स्पर्श करणार आणि प्रभू येशू ख्रिस्त मला आरोग्य देणार, असा विश्वास ठेवला. आणि जेव्हा तिने स्पर्श केला तेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताच्या अंगातून शक्ती निघाली आणि प्रभू ख्रिस्ताने विचारलं की मला स्पर्श कुणी केला. तेव्हा शिष्य त्याला, शिष्य खूप शहाणे होते. Hallelujah, praise Lord. शिष्य खूप शहाणे असतात. कधी कधी आपल्याला पण असे शरीरात स्पर्श भेटतात, आपण एक सांगितलं तर दुसरं दुसरंच सांगत बसतो. आणि तसं जेव्हा प्रभू ख्रिस्ताने आपल्या शरीरातून शक्ती निघाली हे ओळखून प्रभू ख्रिस्ताने ते विचारलं होतं की मला स्पर्श कोणी केला. ठीक आहे, आपण पण बसमध्ये, रेल्वेमध्ये किंवा मार्केटमध्ये गर्दीमध्ये जातो आणि आपला एकमेकांना स्पर्श होतो. तो स्पर्श शिष्यांना वाटला आणि शिष्य त्या अनुषंगाने म्हणाले की प्रभूजी, तुमच्या आजूबाजूला एवढी गर्दी आहे, हजारोंची संख्या प्रभू ख्रिस्ताच्या आसपास असायची आणि सगळे ढकलाढकली करायचे. माहिती आहे तुम्हाला गर्दीमध्ये कसं होतं, बसमध्ये चढताना, बसमध्ये जागा पकडताना, रेल्वेमध्ये चढताना किती गर्दी असते तुम्हाला अनुभव आहे. ढकलाढकली होते, चेंगराचेंगरी होते सीट मिळवण्यासाठी, जागा मिळवण्यासाठी, बरोबर. आणि मग अनेक अनेकांचा प्रभू ख्रिस्ताला स्पर्श होत असेल तर त्या स्पर्शाविषयी प्रभू ख्रिस्ताने प्रश्न विचारला नव्हता. हालेलुया. पण शिष्याला वाटलं की त्या स्पर्शाविषयी प्रभू ख्रिस्त बोलत आहे. Hallelujah, praise Lord.
Hallelujah.
जरी चर्चमध्ये खूप जण उपस्थित आहेत, माहित नाही, आपलं चर्च छोटं आहे, आपल्या चर्चमध्ये मोजून आता दहा बारा आहेत आणि संडेला जास्त असतात. पण काय काय मोठमोठ्या चर्चमध्ये तिथं हजारो लोक येत असतात, पण ते प्रत्येकालाच प्रभू येशू ख्रिस्त म्हणत नाही की मला स्पर्श कोणी केला. Hallelujah, praise Lord.
Lord.
खऱ्या अर्थाने प्रभू ख्रिस्ताने विश्वासाने स्पर्श करणारे फार थोडके असतात.
Yes.
गर्दी खूप असते, गर्दी खूप होती, पण त्या बारा वर्ष रक्तस्रावी स्त्रीने जो विश्वासाने स्पर्श केला तो त्या गर्दीतल्या हजारो लोकांपैकी कुणीही स्पर्श केला नव्हता. हालेलुया. म्हणजे नुसतं स्पर्श करणं महत्वाचं आहे का? हालेलुया. विश्वासाने स्पर्श करणं महत्वाचं आहे आणि जे, जे बारा वर्ष रक्तस्रावी स्त्रीने केलेलं आहे. Praise Lord. आणि आम्हाला आता पुढच्या भागात जायचं आहे. ठीक आहे, आपण स्पर्श कुणाला करतो? हालेलुया. आप यहाँ आए हैं तो हम प्रेज लॉर्ड करते हैं, ठीक है. आप घर पे हैं तो मैं आपको प्रेज लॉर्ड कर पाऊंगा?
नाही.
हालेलुया.
फोन पे.
आपण स्पर्श कुणाला करतो?
समोर असलेले.
जवळ असलेले, समोर असलेले, प्रिय असलेले. हालेलुया.
महत्वाचा विषय.
कारण की जे अनोळखी आहेत रस्त्यावर त्यांना आपण जवळ न गेला तरी स्पर्श करू.
पण एखादा ओळखीचा भेटला, प्रिय भेटला, हा हॅलो कसं आहे, हात मिळवतो, नमस्कार करतो, विचारतो, बरोबर. हालेलुया. एक वचन होते अनुवाद चौथा अध्याय सातवं वचन. आता आपण वचनाच्या दुसऱ्या भागात आलेलो आहोत, जसं आत्मा प्रेरणा देत आहे. Praise Lord. की स्पर्श करणं महत्वाचं आहे, विश्वासाने स्पर्श करणं महत्वाचं आहे. जसं बाळा स्त्रीनं केलं तसंच आपण स्पर्श कुणाला करतो ह्या भागामध्ये आता आलेलो आहोत. अनुवाद चौथा अध्याय आणि सातवं वचन सापडलं असेल. व्यवस्था विवरण की किताब चौथा अध्याय सातवां वचन इसको मिला है.
देखो, कौन ऐसी बड़ी जाति है जिसका देवता उसके ऐसे समीप रहता हो जैसा हमारा परमेश्वर यहोवा, जबकि हम उसको पुकारते हैं। फिर कौन ऐसी बड़ी जाति है जिसके पास ऐसी धर्ममय विधि और नियम हो, जैसे कि यह सारी व्यवस्था जिसे मैं आज तुम्हारे सामने रखता हूँ।
Hallelujah, praise Lord. या वचनामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, असं कोणतं राष्ट्र आहे, असे कोणते लोक आहे की त्यांचा देव हा त्यांच्या जवळ आहे. Praise Lord, praise Lord. उल्हासित व्हा प्रियांनो, खूप महत्वाचं वचन आहे, खूप महत्वाचा संदेश आहे की आपण स्पर्श कुणाला करतो? जो जवळ असेल त्याला स्पर्श करतो ना. आणि आपला परमेश्वर आपल्या जवळ आहे, ही किती मोठी गोष्ट आहे. आणि हे वचन सांगतं, जे आत्ता ब्रदर वाचलं, की असा कुठला परमेश्वर आहे की जो आपल्या जवळ आहे? असा कुठलाच परमेश्वर नाही आहे का? दुसरे लोक, काही लोक मक्का मदिनाला जातात, काही लोक काशीला जातात, आता कुंभमेळा चालू आहे, म्हणजे ते जवळ आहे का? नाही. पण आपण बघा, आपण प्रार्थना केली की परमेश्वराचा स्पर्श आपल्याला जाणवतो. Hallelujah, praise Lord. आणि किती जवळ आहे परमेश्वर. आणि यशया पंचावन्न सहा मध्ये पण तोच आहे, तेच वचन आहे, वाचा यशया पंचावन्न सहा. यशया की किताब पचपन अध्याय छठा वचन.
यशया पंचावन्न सहा.
जब तक यहोवा मिल सकता है तब तक उसकी खोज में रहो, जब तक वो निकट है तब तक उसे पुकारो.
आणि इथं स्पष्ट दिलेलं आहे, परमेश्वर प्राप्तीचा काळ आहे तोवर त्याला शोधा, तो जवळ आहे तोच त्याचा धावा करा. हालेलुया. आता आपण ह्या वचनातून पुढच्या भागात चाललो आहोत. पहिला भाग पाहिला की आपल्याला विश्वासाने प्रभू त्याला स्पर्श करणं गरजेचं आहे. आणि दुसऱ्या भागामध्ये पाहिलं की स्पर्श करण्यासाठी जवळ असणं, प्रिय असणं गरजेचं आहे. पण ह्या वचनात थोडं वेगळं दिलेलं आहे. परमेश्वर प्राप्तीचा काळ आहे तोवरच त्याला शोधा. आज जरी परमेश्वर जवळ आहे, आज जरी कृपेचा काळ आहे, तरी उद्याही कृपा तुम्हाला मिळेल असं नाही. Hallelujah, praise Lord. जेव्हा हा कृपेचा काळ संपेल, बरोबर, जेव्हा न्यायाचा समय येईल तेव्हा परमेश्वर जवळ असला तरी तुम्हाला कृपा मिळणार नाही. आता संधी आहे. आणि या वचनामध्ये ते ते पॉइंट दिलेला आहे. जवळ आहे परमेश्वर, मान्य आहे. मत्तय अठ्ठावीस अठ्ठावीस आणि वीस मध्ये लिहिलेलं आहे की पहा, मी युगाच्या समाप्तीपर्यंत सदैव मी तुम्हाला सोबत आहे. पण तो काळ आहे जो परमेश्वर प्राप्तीचा काळ आहे, तो कृपेचा काळ आहे आणि त्याचा दुरुपयोग करू नका. किंवा चला, आम्ही पिढ्या पिढ्यापासून ऐकतोय की परमेश्वर येणार आहे, न्याय निवाडा करणार आहे, जेव्हा येईल तेव्हा बघू. नाही नाही नाही, अचानक जशी वीज चमकते ना तसं ते परमेश्वराचं येणं होणार आहे. आणि त्यामुळे तो काळ, ती घटका कोण आहे, कधी येईल कधी येईल प्रभू श्री ख्रिस्ताचं आगमन होईल कुणालाच माहिती नाही. त्यामुळे आज जो काळ आहे ना परमेश्वर प्राप्तीचा, तोवरच आपल्याला त्याला शोधलं पाहिजे. हालेलुया. परमेश्वर प्राप्तीचा काळ आहे तोवरच त्याला शोधा, तो जवळ आहे तोच त्याचा धावा करा. हालेलुया. आणि विलाप गीतमध्ये एक घटना आहे, एक प्रसंग आहे तिसऱ्या अध्यायामध्ये, सहज मला आठवलं की जेव्हा तो शल्मन राजा येतो आपल्या प्रेयसीला भेटायला, तेव्हा रात्रीची वेळ असते, प्रेयसी झोपलेली असते आणि शल्मन राजा येऊन दरवाजा वाजवतो. पण ती स्त्री म्हणते, ती प्रेयसी म्हणते की मी आता झोपले आहे, मी माझे वस्त्र बदललेले आहेत, मी माझे पाय धुतलेले आहेत आणि पुन्हा दरवाजा उघडून उघडण्यासाठी मी वस्त्र घालू काय, पुन्हा माझे पाय मलिन करू काय? विलाप तिसऱ्या अध्यायामध्ये आहे, तुम्ही वाचा. आणि असं म्हणून ती दरवाजा उघडत नाही.
पण नंतर तिला काही वेळाने वाटतं की चला जाऊन दरवाजा उघडू, आपला प्रियकर आलेला आहे भेटायला, त्याला आत घेऊ. आणि जेव्हा ती मग काही वेळानंतर, हा काही वेळानंतर पाच दहा मिनिटानंतर असेल कदाचित, ती जाते उघडायला, वस्त्र ते घालून, तर तेव्हा तो निघून गेलेला असतो. Hallelujah, praise Lord. काय घटना तुम्हाला सम-, समजली का? काय वचन तुम्हाला समजले का? परमेश्वर प्राप्तीचा जो काळ आहे, परमेश्वर जोपर्यंत समीप आहे, जोपर्यंत कृपेचा काळ आहे, तोपर्यंतच आपल्याला त्याला शोधायचं आहे, त्या जवळ जायचं आहे, त्याला स्पर्श करायचा आहे. कदाचित अशी एक घटका येईल, क्षणार्धात येईल, समजणार पण नाही. कदाचित आत्ता येईल, एक वर्षाने येईल, दहा वर्षाने येईल, पन्नास वर्षाने येईल, काय सांगता येत नाही. ती घटका कोणालाच माहिती नाही. बायबलमध्ये देखील त्याचा स्पष्ट उल्लेख नाही, फक्त चिन्ह दिलेलं आहे आणि त्या चिन्हाप्रमाणे सध्या घडत आहे, पण ते कधी येईल सांगता येत नाही. पण जोपर्यंत तो काळ आहे तोपर्यंतच आपल्याला त्याचा शोध घेतला पाहिजे. त्यामुळे खूप जण, अं, या संडेला भरपूर खुर्च्या रिकाम्या होत्या, खूप वाईट वाटलं. आणि जेव्हा जेव्हा चर्च असते तेव्हा मी पहाटे पाचला उठून प्रार्थना करत असतो, चर्च आशीर्वाद व्हावं असं, संडे असू दे, गुरुवार असू दे. आणि जेव्हा